नमस्कार मित्रांनो, हा माझा मुलगा विराज. त्याला लाडाने समर्थ म्हणतात, अ, लाडाने सोनू म्हणतात, शाळेत त्याला समर्थ म्हणतात. त्याला मी एक गीत पाठ करण्यासाठी सांगितलं होतं, जय जय महाराष्ट्र माझा. आणि तो म्हणला, पप्पा तो गीत खूप अवघड आहे, मला काय पाठ होत नाही. आणि मग मी काय केलं, आज त्याची दहा पंधरा वेळेस प्रॅक्टिस घेतली आणि प्रॅक्टिस घेतल्याच्या नंतर तो आता गीत कसा बोलतो बघा.
जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीतीना मा तुझी मुळी गडगड राजा नभा, उस्मानाच्या सुलतानीला जवाब तिजिया, सह्याद्रीचा शिव गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद हुंदला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काळ्या छाती बरी बोरली अभिमानाची लेणी, बोलादी पटाटे खेळजी खेळ जीव गेली, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळ्या घामाने भिजला, देशदौरासाठी झिजला, दिल्लीचे ही दक्क राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
तर मित्रांनो, अवघड या दुनियेत काहीच नाही, फक्त प्रॅक्टिस करावं लागते, अभ्यास करावं लागतं आणि थोडी मेहनत घ्यावं लागते. अशक्य वाटणारी गोष्ट पण शक्य होती, थोडंसं मेहनत घेतली तर. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला फॉलो करा. जय शिवराय, जय शंभूराजे.